मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, सर्वच व्यक्तींना वाटते की आपण खूप ज्ञानी असावं, आपल्याकडे माहितीचा खूप मोठ्या प्रमाणात संग्रह असावा, खूप सारी पुस्तके आपण वाचलेली असावी आणि प्रचंड त्यातून आपलं ज्ञान हे वाढावं. आजूबाजूची या जगातील सर्व माहिती ही आपल्याकडे असावी असं आपल्याला वाटत असतं आणि या ज्ञानानेच आपण हुशार होतो हेही नक्की आपल्याला कळतंच. ज्याच्याकडे जेवढं ज्ञान तो जास्त हुशार असं आपण नक्कीच म्हणत असतो. आणि खरं आहे मित्रांनो, ज्याच्याकडे जेवढं अधिक नॉलेज तो जास्तीत जास्त हुशार हा नक्कीच आहे. मित्रांनो, यातही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपल्याकडे खूप नॉलेज आहे, खूप नॉलेज आहे, पण त्याचा स्वतःसाठी उपयोग होत नाही. ही पहिली गोष्ट म्हणजे त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या आंतरिक विकासासाठी, आपल्या बाह्य विकासासाठी आपण करत नाही. फक्त ती माहिती म्हणून आपल्याकडे स्टोअर राहते एवढंच. मित्रांनो, या ज्ञानाचा उपयोग हा नक्कीच आपल्यासाठी झाला पाहिजे, ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच जे काही नॉलेज आपल्याकडे आहे, जे काही ज्ञान आपल्याकडे आहे ते इतरांच्या कामी यायला पाहिजे. म्हणजे जेवढं काही संचित आपल्या बुद्धीमध्ये ज्ञान आहे तर ते वारंवार इतरांना सांगितल्या जावं, म्हणजेच दुसऱ्यांना याचा खूप उपयोग होईल आणि आपल्या ज्ञानाची सुद्धा उजळणी होईल. मित्रांनो, ज्ञानाचा उपयोग स्वतःचं अंतरंग बाह्यरंग विकसित करण्यासाठी व्हायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्ञानाचा उपयोग हा समाजासाठी सुद्धा व्हायलाच पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे जे आपल्याला माहिती आहे ते ते नक्कीच चांगलं आणि चांगलं इतरांपर्यंत आपण सतत पोचवत असलो पाहिजे. म्हणजेच नवनवीन उजळा आपल्याच बुद्धीमधील माहितीला मिळत राहील आणि नव्याने जागृती माहिती होत राहील. त्याच्यामध्ये आपलाही फायदाच असतो आणि दुसऱ्यांचाही फायदा होतच राहतो. म्हणून ज्ञानाच्या अनुषंगाने आपण सतत असं प्रवाही राहणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लक्षात आले असेल ना?
नक्कीच अशाच पद्धतीने जीवनाला बघूया व जीवन अधिक सुंदर, सुखी, आनंदी, समाधानी करूया.